समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने अंधमुलांना अन्नदानाचे आयोजन. समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संघर्ष माता रमाई आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अंधमुलांना अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेश संघटक व कायदेशीर सल्लागार समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुमेध जयंतराव डोंगरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सामाजिक प्रबोधन, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक अशा अनेक कार्य उपक्रमाने ओळखली जाते. सुलोचनाबाई डोंगरे यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील नागपूर या खेडेगावी 6 नोव्हेंबर 1919 साली सधन कुटुंबात झाला. त्यांचे वडील बनसोडे पाटील त्या गावच्या प्रतिष्ठित मंडळींपैकी गणले जात. ते शेतीवाडी बाळगून होते. ते गोरगरिबांना वेळोवेळी मदत करत असत. बाबासाहेबांच्या चळवळीतील वऱ्हाडातील बऱ्याच मंडळींचे त्यांच्या घरी जाणे येणे असे. तेही चळवळीतील कार्यकर्ते होते. सभा मिटिंगा होत, चर्चा चालत असत. ते सर्व सुलोचनाताई यांनी लहानपणी पाहिले होते. नागपूर गावात शाळा नसल्यामुळे त्यांचे प्रारंभीचे शिक्षण त्यांचे मामा जी. डी. बोरकर यांच्याकडे इंदूर मुक्कामी झाले. सुलोचनाबाई यांनी बोरकर हे ब्राह्मो समाजिस्ट असल्यामुळे त्यांच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या उच्च वर्गातील लोकांमध्ये वावरण्याची सुलोचनाबाई डोंगरे यांना संधी मिळाली आहे. श्रद्धा डोंगरे, संजय भिकचंद कदम, बीना कदम, वैभव कदम उपस्थित होते. आदी जण उपस्थित होते.